दादा, नाव आणि गाव सांगा की आपलं.
नाव स्वप्नील राजाराम रेवडे, गाव गडमुडशिंगी, तालुका पूर्वी, जिल्हा कोल्हापूर.
स्वप्नील रेवडे, गडमुडशिंगी.
गडमुडशिंगी.
बरं, पाडीची काय तक्रार होती?
पाडीची गाभीला जरा दमवत होती पहिल्या वेळेस.
गाभण तक्रार होती होय?
हां.
पहिल्यावर कालवड आहे का हे?
पहिल्यावर कालवड.
बरं, मग काय केला हा?
पूजा डॉक्टर आणि मान डॉक्टर इचलकरंजीचे.
हां हां
त्यांनी होमिओपॅथिक औषध दिल्यामुळे पहिल्या वेळेस गाभ धरली.
पहिल्या ह्याच्यात गाभ धरले.
हो.
डॉक्टर पुजारी आणि डॉक्टर माने त्यांनी होमिओपॅथिक औषध दिलं, इचलकरंजीचं होमिओपॅथिक.
माने. हां.
गोपाल होमिओपॅथिक दिलं काय?
हो.
बरं, मग त्या दोन डब्यात दिलं त्या काय?
हो.
मग त्या वापरल्या?
वापरल्यानंतर चांगला रिझल्ट मिळाला.
फरक पडला?
हो, फरक.
म्हणजे वजन उंची पण वाढली, गाभाला आलं.
गाभण तर पहिल्या वेळेस.
एका ह्याच्यात गाभ धरलं?
पहिल्या ह्याच्यात फिट्ट गाभ.
पहिल्या ह्याच्यात फिट झालं काय? ठीक आहे. आता किती महिने गाभ नाही?
आता 4 महिने फिट्ट गाभण.
बरं बरं, ठीक आहे. नाव कसं म्हटलं?
स्वप्नील राजाराम रेवडे, गडमुडशिंगी, तालुका पूर्वी, जिल्हा कोल्हापूर.
स्वप्नील रेवडे, गडमुडशिंगी. ठीक आहे, ठीक आहे. औषधाचा रिझल्ट आला आहे चांगला.
ओके.
ओके ओके, हां.